शहरातील पंचशील नगरमध्ये श्री शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी PRP नेते माननीय जगन सोनवणे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी राजू डोंगरदिवे, सुरेश देवकर, मुश्ताक खान नगरसेवक व इतर नगरसेवकही उपस्थित होते. पंचशील नगर भागात पंचशील नगर भुसावळ शहरातील सर्वधर्म समभाव असलेलं प्रतीक आहे. या ठिकाणी विविध धर्मोत्सव सर्व समाज बांधव अतिशय जोमाने साजरे करीत असतात. यावेळी लहान बालकांना लाडूही वाटप करण्यात आले.
ज्या वेळेस काही लोकांनी मंदिरं बांधली तर त्यावेळेस छत्रपती शिवबा म्हणाले की तुम्ही मंदिरं बांधलीत, खूप चांगलं काम केलं, तुमचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. परंतु आपण मंदिर बांधली, परंतु माझ्या मुसलमान बांधवांसाठी आपण मस्जिद कुठे बांधणार आहात? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये सांगितलं की माझ्या मुसलमान बांधवांसाठी मस्जिदीसाठी वगैरे कुठे तुम्ही जागा शोधली आहे का? तेव्हा त्या ठिकाणी आमचे हिंदू बांधव म्हणाले की महाराज, तुम्ही फक्त जागा दाखवा. आणि छत्रपती शिवबांनी रायगडावरती त्या ठिकाणी छत्रपती शिवबा ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी छत्रपती शिवबांनी जागा दिली.